नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह आहे आणि ते कांद्याचा लिलाव आहे ते आपण लाईव्ह आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर सर्व शेतकरी लाईव्ह जोडण्याचा प्रयत्न करा. आजचे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे काही लिलाव लाईव्ह आहे ते दाखवणार आहे आणि आत्ताच जे काही लिलावाचं घंटा आहे आता वाजवला गेलेला आहे आणि आजची जी आवक आहे, आवकमध्ये थोडी वाढ झालेली आहे. आवक 170 गाड्याची आज नोंद झालेली आहे. रोजच्याप्रमाणे आवक ही वाढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघायचं आहे किती प्रमाणात खराब कांदा आलेला आहे, किती प्रमाणात ड्राय कांदा आलेला आहे, या सर्व गोष्टीचं आपण विश्लेषण करायचं आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत सर्व शेतकरी राहण्याचा प्रयत्न करा. जे कोण शेतकरी नवीन आपल्या चॅनलला जोडलेले आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करून जावा, जेणेकरून माझी ज्या डायरेक्ट जे व्हिडिओ आहेत तुम्हाला सगळ्यापर्यंत पोहोचेल. तर सगळ्यांचं स्वागत आहे. संतोष कारगल सर, तुमचंही स्वागत आहे. सगळ्यांचं या यूट्यूब चॅनलच्या वतीने सगळ्यांचं स्वागत आहे. ठीक आहे, राम राम, <clears throat> नमस्कार सगळ्यांना. तर आजची जी आवक आहे 170 गाड्याची आवक आज झालेली आहे. आवक मात्र थोडी वाढ आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारभाव काय परिणाम आहे ते आपण व्यवस्थित जाणून घ्यायचं आहे. गडबड गोंधळ न करता जवळजवळ 20 ते 25 मिनिट आपण लाईव्ह दाखवणार आहे. या दरम्यान काय सर्व हे आहेत प्रॉब्लेम, म्हणजे नेमकं काय काय परिस्थिती आहे सर्व व्यवस्थित जाणून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे माझे व्हिडिओ कुठंपर्यंत चाललेले आहेत, कोण कोण बघतायत, कुठल्या जिल्ह्यातून बघतायत ते मला समजेल. चला सगळ्यांनी लाईक करा. चला, आणि लिलावाला सुरुवात झालेली आहे पलीकडे. ठीक आहे, आपण तिकडेच चाललेले आहेत. तर सगळ्यांना विनंती आहे, हो कांदा बियाणे मिळेल का? प्रयत्न चालू आहे. सध्या हरण्या गरवा कांदा आपल्याकडे अवेलेबल आहे बियाणे. बघूया नेमकी याची परिस्थिती काय आहे. आवक 170 गाडीची आवक आहे. आवक मात्र वाढलेली आहे. अशा पावसाच्या याच्यावरती आपल्या वखारीच्या बाहेर अशा प्रकारे कांदा पडलेला आहे. ठीक आहे, वखारीच्या बाहेर. ठीक आहे, काम चालू आहे पावसामध्ये. ठीक आहे, अशा पावसाच्या परिस्थितीमध्ये काम चालू आहे. ठीक आहे, तर सगळ्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करत चला. चला, कुठून कुठून बघत आहेत व्हिडिओ कमेंट करा, सगळ्यांनी कमेंट करा पटकन. एका मिनिटात सगळ्याला आजचं काही लिलाव आहे ते दाखवतो आपण. बघा कशा प्रकारे जो खराब कांदा आहे इथं टाकून गेलेले आहेत. ठीक आहे, हे बघा.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा लिलावाला सुरुवात झालेली आहे. आवक मात्र आज वाढ झालेली आहे आणि आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे जाणून घ्यायचं आहे. इथेच सुरू झालेला आहे, बघूया लवकरात लवकर. ठीक आहे.
1150, 1150 रुपये डबल बोलो 800 रुपये, 800 रुपये जाने, 8.5, 8.5, 8.5, 850 रुपये. साड़ी पट्टी बिन तकरार, 8.5, 900, 9.5, 1000, 25, 50, 75, 11 जाते 1100 रुपये जाने रे, 1100 रुपये. क्या है साइज है?
कुठे गेलता?
माहीत झाले होते घरात, माहीत होते घरात.
11.25, 11.5, 11.75, 12, 1200 रुपये. कौन है दादा?
पडा तो मैं लेता.
1200 रुपये करे. बोलो 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये. बोले ना 800, 800 रुपये, 800 रुपये.
बघा मित्रांनो, पत्ती पत्ती गेलेला कांदा आहे. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. पत्ती गेलेला कांदा आहे तरी 1100 रुपये गेलेला आहे. ठीक आहे, बघूया. हां, 12 मध्ये का 1200 गेलेला आहे, 1200. ठीक आहे, thank you. पत्ती गेलेला कांदा होता, 1200 रुपये गेलेला आहे. बघूया काय परिस्थिती आहे पुढे.
1100 रुपये, 1100 रुपये. हा, 1100 रुपये, 1200 रुपये, 12.25, 12.5, 1300 रुपये, 13.25. हा, 13.25, 13.25, 13.25 गंधे.
लहान कांदा आहे, पूर्ण ड्राय माल आहे.
हा, एवढा माल चलो. हा, बोल, हा 1200 रुपये. हा 575 रुपये, 575 रुपये. हा 1600 आहे तो. हा, 16.25, 16.5. हा 17.75, 1700 रुपये. हा 1725 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये. साडे.
फॉर्म मध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, हा जो कांदा आहे गोल्टा आहे, 675 1700 रुपयापर्यंत हा गेलेला आहे. पूर्ण वाळलेला माल आहे, डॅमेज नाही आहे, चांगला माल आहे. ठीक आहे. काय म्हणतो, काय कुठं आहेस?
हाँ, 1000, 11, 11, 11, 11.5, 11.5,
कुठं तुझं माल?
11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5.
क्वालिटी कसं भारी वाटायला लागली हो. नाही नाही.
हाँ, 1000, 1000, नोटो 1000, 25, 50, 1050, 1050, मोचे 1050, 75 दिया. हाँ, 11, 12, 13, 14, 14, वो चिक्के 1400, 1500, 1500, हाँ 1500, वो 1500 चिक्के करो. हाँ बोलो एक. हाँ 15, 16, 17, 18, 18.5.
ओ जीके
गुरु 1500 लिया है गुरु, वो 1500 लिया है, 1500 लिया है वो. हाँ ये बोलो गुरु 17, 18, 19, 19 गुरु कोण आहे शेतकरी? 19, 18 कोण आहे शेतकरी?
495 ला 7.
गुरु अच्छा है गुरु. हाँ हाँ 17, 1700, 1700 कोण आहे शेतकरी? तू साईज कमी आहे. 1700, 1700 जी करो जी. हाँ 17, 18, 19, 2000, 2000, 2000. ओ शेतकरी कोण आहे? हे बघा दादा.
चलो.
हा 15, 16, 17, 17 कधी 17, दोनच जिके करो 17.
20 रुपयाला गेलेला माल 1700 रुपये घातलेला आहे. मालामध्ये फरक आहे, कमी जास्त केलेला आहे थोडासा. छाटणी व्यवस्थित नाही झाली आहे. ठीक आहे.
आठ बघेट. ओय चिनीचेड कोलती आहे. ओय चिनीचेड कोलती आहे.
बोलो 500 रुपये, 500 रुपये,
ओ बोबडे मालक, ओ बोबडे मालक, बोबडे मालक.
525, 525, 525 रुपये। अरे बोलो 1011 12 रुपये,
13 करो,
अरे भाई
13 14 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 25 50 रुपये,
क्वालिटी क्वालिटी है.
17 मण
17 रुपये, 25, 17 50 75, 18 रुपये, 25, 18 50 75, 19, 1900 रुपये,
18 मण 50 करो, 19 करो.
माल भारी माल भारी.
1900 रुपये जाते 25, 19 50, 2000, 2000 रुपये बोलो.
भारी भारी भारी. चलो जी, चलो जी, 12 बागेट.
अरे बोलो 500, 800, 1000, 13, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये जाते, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये कर रहे हैं अरबी।
ओ चंदीप. चलो जी, चलो जी, ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
अरे बोलो 200, 300, 400, 450, 500, 550, 550, 600, 625, 625, 625 रुपये कर रहे बोबड़े.
चलो जी,
अरे बोलो 500, 600, 600, 600 रुपये कर रहे. 600, 800, 800 रुपये, 800 रुपये, अरे
आये 8 बगे.
अरे बोलो 700 रुपये, 7.5, 7.5, 7.75, यानी क्या 775 रुपये कर रहे अरे चोर.
ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
अरे बोलो 1000 रुपये, 11, 11.5, 12, 12, 12.5, 12.5 रुपये, 12.75, 13, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 25, 1325 रुपये, 13 25 50, 1350 रुपये, 1350 रुपये चाल दे, 1350 रुपये कर रहे हैं आरबी.
ओ आजीम, ओ आजीम, आजीम, आजीम. 20 20. भारी माल भारी. हा डब्ल्यू बी, डब्ल्यू बी. अरे माल. ओ डब्ल्यू बी.
अरे बोलो 300, 500 रुपये, 550, 550 रुपये, 550 रुपये कर रहे हैं आरबी.
ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
1000, 1000 रुपये, 25, 50, 75, 11, 11.25, 11.5, 11.5 रुपये कर रहे हैं आरबी.
हाँ यार बे. चलो जी, चलो जी, चलो जी.
अरे बोलो 11, 12, 12.5, 13, 1300 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 1300 रुपये चाल दे, 13 रुपये, 13 रुपये कर रहे हैं आरबी.
अरे माल. ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
अरे बोलो 14, 15, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये,
माल भारी, माल भारी. ओ बड़े उगाड़े उगाड़े उगाड़े.
1500 रुपये, 1500 रुपये कर रहे हैं.
हाँ
हाँ, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये डॉलर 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 डॉलर,
17 18 रुपये, 1900 रुपये, 1950 रुपये, 1950 रुपये, 19.5, 19.5, 19.5, माल अच्छा है मार रहे 19.5 करे क्या?
ये माल है, माल है, माल है, माल है, माल है।
19.5, 19.5, 19.5, 19.5 माल क्या है? 19.5, 1950 रुपये.
आरवी आरवी आरवी,
ओ भैया सर, ओ भैया,
ओ सीनू सेठ,
19.5, 19.5, साडे ए राजेश,
ओ राजेश,
हा 19.5 माले, 19.5, 19.5, 1950 रुपये.
आवक 170 गाड्याची आवक आहे. ठीक आहे, मीडियम साईजचा कांदा आहे, 1950 चालू आहे.
साडे राजेश, हा साडे ओ भैया सर,
हाँ, जीडी जीडी जीडी,
19.5 खाली, 19.5, चीज बडी मस्त है. 19.5, 19.5, साडे तीन का माल है उधर.
quality quality quality.
2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये. 15 लिखो, 2100 रुपये, 21.5, 2200 रुपये, 2200 रुपये कंटिन्यू करे. चलो 200 रुपये, 200 रुपये.
11, 11.5, 12, 12.5, 12, 13,000 भाई, 13.5, 13.5 रुपये.
ये माझं नाही त्याचं आहे.
13 नहीं, 13 इधर है.
1500 रुपये, 1500 रुपये करे बारो करते. हॅलो 500 600 रुपये, 6 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 9 रुपये, 9 रुपये यार भी.
ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, सावकाश सावकाश,
हेलो 1000 रुपये, 1200 रुपये, 11.5, 1200 रुपये, 12 रुपये,
ये क्वालिटी क्वालिटी क्वालिटी, लड्डू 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 लड्डू,
13, 13.5,
नमस्ते नमस्ते.
हाँ, ये वाला, ये वाला, ये वाला, वाला,
एक 1700 रुपये, 1800 रुपये, 18.5 रुपये,
ओ मामा,
2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये कोणी, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000, 2000, 2000 कोणी, 2100 रुपये, 2100.
हाँ, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला.
कोणाचं माल आहे? देऊ का 2100? 2100 रुपये एरवे माडो.
हाँ, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला.
700 रुपये. हो जिके, 700 रुपये, 700 रुपये. हो मालक कोण आहे? हो कोणाला आहे?
बापू बापू.
700 रुपये जाने गेले. 7.5, 750 रुपये, 7.75, 800, 8.25, 8.25 रुपये, 8.5, 8.75, 8.75 रुपये लिखे.
हाँ, ये वाला.
पूरा 1000 रुपये, 1000 रुपये जाने के, 1000, 11, 1200 रुपये, 12, 1300 रुपये, 13, 1400 रुपये, 1550, 15.5,
अरे अन्ना.
1600, 1600 रुपये, 1600 रुपये, जाऊ दे, 1600 रुपये, 1600 रुपये जाने का, जाऊ दे, 1600 रुपये, 1600 रुपये, जाऊ दे, 1600 रुपये.
माले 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 माले.
ए असलम क्या रे, 1600 रुपये, 16.5. ए बोंगा 16.5.
डॉलर, डॉलर, डॉलर. ये माले माले माले.
2100 रुपये,
ये डॉलर, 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 डॉलर.
21, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 21, 21, 2100 रुपये.
ये बड़ा माल, बड़ा माल, बड़ा माल. एक चीज बड़ी मस्त है. लाव लो, लाव लो.
माझा राजे 21.5, 21.5, 21.5 21.5, 21, 2150 रुपये, 21.5, 21.5,
ओ डब्ल्यू. ये डॉलर, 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 डॉलर.
12
13 पकड़ा, 13, 13.
21.5, ए नंबर बुक 21.5, 21.5, 2150 रुपये, 21.5, 21.5, बोलो 22, 22.5, 2300 रुपये, 2300 रुपये चिट्ठी कर रहे.
ओ चिके. ओ बंगार बाबू. ओ जीके.
हाँ, 2000.
ओ अण्णा, काय चाललंय? चाललंय आहे. <laughs> तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण Solapur market मध्ये लिलावाला लाईव्ह आलेला होतो. 170 गाड्याची आवक आहे आजची. ठीक आहे, 170 गाड्याची आवक आहे. हायेस्ट आता सध्यापर्यंत आपण लाईव्ह बघितलेला आहे. सुपर गोळा म्हणता येत नाही, परंतु मोठा जो साईजचा कांदा आहे 2300 रुपयेपर्यंत आज हायेस्ट गेलेला आहे. आजच्याच दिवशी जो काही मार्केटमध्ये जो कांदा आहे, खराब कांदा कमी आहे असं मला दिसून येतोय. खराब कांदा कमी आहे आणि बाजारभाव चांगलाच भेटतोय. म्हणजे सरासरी जे काही एक नंबर कांदा आहे तर 20 रुपयाच्या प्लस भेटतोय आणि हायेस्ट जो आतापर्यंत गेलेला आहे ते 2300 रुपये दरम्यान गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जायचं आहे. परत आपण गुरुवारी नाही तर शुक्रवारी परत एकदा लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे. तर ज्या कोणी शेतकऱ्याला लाईव्ह व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आजची जी आवक आहे ती 170 गाडीची आवक आहे. रोजच्यापेक्षा आवक ही वाढ आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.